मी पहिल्यांदा NavaRashtra navabharat या दैनिकाचं मी अ, अभिनंदन करतो का त्यांनी आमच्या कामाची दखल घेऊन हे सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यावेळेस मी कामाला सुरुवात केली त्यावेळेस माननीय कैलासवासी राज्यमंत्री आदिवासी हृदय सम्राट मधुकरराव पिचड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय माजी आमदार वैभव पिचड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी कामाला सुरुवात केली. मी आरोग्य सेवेत काम करत असताना त्याच्यानंतर तीन वर्षे व्ही आर एस घेऊन मी जनसेवा करावी, जनतेमध्ये यावं आणि जनतेचं काहीतरी आपण देणं लागतं या पद्धतीने मी काम करायला सुरुवात केली. जलजीवनची कामे असतील, रस्त्यांची कामे असतील आणि जे आदिवासी पट्ट्यामध्ये जी कामं व्हायला पाहिजेत, वीज विजेचे कनेक्शन असतील, प पिण्याच्या पाण्याची प्रॉब्लेम असतील, त्या त्या ठिकाणी मी माननीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत प्रश्न तडीस नेले. घरकुलांचे प्रश्न असतील, शबरीच्या घरकुलांचे प्रश्न असतील, पी ओ ऑफिसमधले कामाच्या जे आदिवासी उपाययोजनेतून जे जे लाभार्थ्यांपर्यंत काम करण्याची ताकद मला मिळाली आणि आपण जे आदिवासी भागामध्ये जे ज्या समस्या आहेत त्या मांडण्याचा वेळोवेळी प्रयत्न करतो आहे आणि आपल्या NavaRashtra नव navabharat ह्या ह्या आपल्या दैनिकांनी जी आम्हाला कौतुकाची थाप दिली आणि पुढं काम करण्याची प्रेरणा दिली, त्यांचं मी आभार मानतो.